हे एक लक्षात घ्या, हृदयविकाराचा झटका म्हणजे Cardiac ARREST म्हणजेच हृदयामध्ये इलेक्ट्रिकल बिघाड झाल्यामुळे हृदय बंद पडणे. अचानकपणे हृदयामध्ये इलेक्ट्रिकल बिघाड. आता तुम्ही इलेक्ट्रिकल म्हटलं तर तुमच्या एक एक गोष्टी माहितीसाठी सांगतो. हृदयामध्ये काही इलेक्ट्रिकल इम्पल्सेस असतात, जे हृदयाचे एस ए नोड आणि ए व्ही नोड, काही एक अॅनाटॉमिकल लोकेशन्स आहेत. हे ह्या मार्फत आणि पर्किंजे आणि बंडल ऑफ his या मार्फत हृदयामध्ये सगळे इलेक्ट्रिकल सप्लाय पसरलेले असतात. आणि हा इलेक्ट्रिकल सप्लायचं जे जाळं असतं ते अचानकपणे बंद पडतं. आणि अचानकपणे बंद पडल्यामुळे हृदयाला ब्लड सर्क्युलेशन किंवा ब्लड परफ्युजन, ज्याला आपण अ, रक्त अभिसरण असं म्हणतो मराठीमध्ये, हे रक्त तुमच्या शरीराच्या इतर अवयवांपर्यंत पोहोचवायला फारच मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो. कारण सडनली एकदम बंद पडल्यामुळे रक्त पुढेच सरकू शकत नाही. आणि अशामुळे सडनली मल्टी ऑर्गन फेल्युअरचा धोका काही मिनिटात होण्याची शक्यता खूप पटीने वाढते. त्यामुळे Cardiac ARREST हा काही मिनिटातच मृत्यूचं कारण ठरू शकतो.